नमस्कार बालमित्रांनो, आपल्या संस्थेच्या आदरणीय सरचिटणीस श्रीमती निलिमाताई पवार यांच्या प्रेरणेने तसेच आपल्या शाळेच्या सन्माननीय मुख्याध्यापिका श्रीमती शोभा राजाराम गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ऑनलाईन शिक्षणास प्रारंभ केला आहे. या ऑनलाईन शिक्षणाच्या अंतर्गत मी श्री Vilas रामनाथ Jadhav आज आपल्यासमोर इयत्ता चौथीचा विषय परिसर अभ्यास दोन आणि त्यातील घटक अकरावा शायिस्ताखानाची फजिती यातील भाग दोन घेऊन आलो आहे. भाग एकमध्ये आपण बघितलं की आदिलशहाने शिवरायांशी तह केला, त्यामुळे दक्षिणेतील एक बाजू सुरक्षित झाली आणि मग शिवरायांनी आपला मोर्चा मुघलांकडे वळवला. मुघलांच्या फौजांनी महाराष्ट्राची धुळधाण केलेली होती. शिवरायांनीही मुघलांच्या मुलखावर स्वाऱ्या करायला सुरुवात केली. याचा औरंगजेबाला राग आला आणि त्याने शिवरायांचा बंदोबस्त करण्यासाठी आपला मामा शाहिस्तेखान याला पाऊण लाख सैन्याशी शिवरायांवरती पाठवले. येता येता त्यांनी बरीचशी गावं जिंकली. सुरुवात त्याने पुरंदर या किल्ल्याला वेढा दिला, परंतु मराठ्यांच्या गनिमी काव्यापुढे त्याचा निभाव लागला नाही. शेवटी कंटाळून त्याने पुरंदरचा वेढा उठवला. त्यानंतर त्याने पुण्यातील चाकणच्या किल्ल्याकडे आपला मोर्चा वळवला. फिरंगोजी नरसाळे या किल्लेदाराने तो किल्ला मोठ्या मर्दुमकीने जवळजवळ दोन महिने लढवला, परंतु खानाच्या तोफखान्यापुढे त्याचा निभाव लागला नाही आणि शेवटी त्याला हार पत्करावी लागली. पुढे शाहिस्ते खान पुण्यात आला. त्याने शिवरायांच्या लाल महालामध्ये मुक्काम ठोकला. त्याच्या फौजेने लाल महालाभोवती तळ दिला. एक वर्ष गेले, दुसरे वर्ष गेले, पण खान काही लाल महालातून हलेना. उलट तो अधूनमधून आपली फौज भोवतालच्या मुलखात पाठवी, रयतेची गुरे ओढून आणि शेतीची नासधूस करी. अशा रीतीने त्याने पुण्याच्या भोवतालचा मुलूख उद्ध्वस्त केला. शाहिस्तेखानाची खोड मोडायची असे शिवरायांनी ठरवले. त्यासाठी त्यांनी अतिशय एक धाडसी बेत ठरवला. खान लाल महाल बळकावून बसला होता. हे एका दृष्टीने शिवरायांना सोयीचेच होते, कारण त्या वाड्यातील खोल्या, दालने, खिडक्या, दारे, वाटा, चोरवाटा यांची शिवरायांना सारी काही माहिती होती. कारण शिवरायांचं बालपण त्या लाल महालामध्ये गेलेलं होतं. शिवाय शिवरायांचे हुशार हेर खानाच्या गोटात शिरलेले होते. हेर म्हणजे गुप्तहेर.
खुद्द शाहिस्तेखानाच्या महालात मध्यरात्री शिरावे आणि त्याला उडवावे असा बेत शिवरायांनी केला. किती धाडसी बेत होता हा. महालात शिरायला मुंगीलाही वाव नव्हता. लाल महालाभोवती पाऊण लाख म्हणजे जवळजवळ पंच्याहत्तर हजार फौजेचा खडा पहारा होता. हत्यारबंद मराठ्यांना गावात यायला शाहिस्तेखानाने मनाई केली होती. पण शिवरायांचा निर्धार एकदा झाला म्हणजे झाला. शिवरायांनी दिवस निश्चित केला. तारीख पाच एप्रिल सोळाशे त्रेसष्टची रात्र. वाजत गाजत लग्नाची वरात चालली होती. पुढे चंद्रज्योती जळत होत्या. शेकडो स्त्री पुरुष नटून थटून चालले होते. कोणी पालख्यात तर कोणी मेन्यात तर कोणी पायी. शिवराय आपली माणसे घेऊन त्या वरातीत शिरले होते. वरात पुढे निघून गेली. सर्वत्र सामसूम झाली. शिवराय आणि त्यांची माणसे लाल महालाच्या भिंतीकडे सरकली. यावेळी शाहिस्तेखान गाढ झोपला होता. त्या भागावर आधारित आपण स्वाध्याय बघूया. शाहिस्तेखान पुण्यात आल्यावर त्याने आपला मुक्काम कुठे ठोकला? शाहिस्तेखान पुण्यात आल्यावर त्याने आपला मुक्काम लाल महालामध्ये ठोकला. शिवरायांनी कोणता बेत केला? खुद्द शाहिस्तेखानाच्या महालात मध्यरात्री शिरावे आणि त्याला उडवावे असा बेत शिवरायांनी केला. लाल महालाभोवती किती लाख फौजेचा खडा पहारा होता? लाल महालाभोवती पाऊण लाख फौजेचा खडा पहारा होता. धन्यवाद.